जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर मोह पनवेल बिनजोड मैदानामध्ये दाखल झाला होता. मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरचा व घोट MIDC express टिप्याचा तुफानी फेरा काढण्यात आला आहे. तर मित्रांनो, आत्ता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सावली देसाईला जे जुने व पारंपरिक भव्य दिव्य बिनजोड शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सावली देसाई मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर दाखल झाला आहे. तर मित्रांनो, या सावली देसाई बिनजोड मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरची बिनजोड शर्यत ही पाखरे आणि अर्जुनसोबत जमली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेलच की बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा हा घोटच्या छोट्या सर्जासोबत असणार आहे. तर मित्रांनो, घोटचा छोटा सर्जा व बकासूर तसेच पाखरे आणि अर्जुन या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, आज नक्की कोण विजयी होईल, बकासूर घोटचा सर्जा की पाखरे आणि अर्जुन, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.